नमस्कार. जाहीर निषेध, जाहीर निषेध. ओबीसी फाउंडेशन इंडियाच्या वतीने जाहीर निषेध. डॉ.संपदाताई मुंडे यांची आत्महत्याला प्रवृत्त करणाऱ्या पोलीस प्रशासन व राजकीय खासदार यांना तात्काळ यांची चौकशी करून यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा ओबीसी फाउंडेशन संघटना रस्त्यावर उतरवून तीव्र आंदोलन करीन. अशा गोष्टीला वारंवार महाराष्ट्रात होत आहेत आणि ह्याच्यावर कुठलाच कायद्याचा दणका नाही. असे लोक आपली मनमानी करून लेडीज डॉक्टर लोकांना आत्महत्येला प्रवृत्त करतात. ह्या गोष्टीचा जाहीर निषेध. डॉ.संपदाताई मुंडे यांच्या कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत नाही मिळाला तर ही संघटना तीव्र आंदोलन करीन. आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत, जाहीर निषेध करीत आहोत. कालची जी घटना झाली फलटण तालुक्यामधली, डॉक्टर वारंवार निवेदन दिले, पोलीस प्रशासनाला दिले व त्याच्या वरिष्ठांना दिले किंवा हे लोक आम्हाला त्रास देत आहेत, जर ह्याची घटना झाली तर ह्याच्यावर जबाबदारी तुमच्यावर राहील, असं घटनाचे निवेदन देऊन तक्रार देऊन ह्या लोकांवर कुठलीच कारवाई केली नाही. त्याच्यामुळे ह्या घटनात स्वतःचा बळी गमवावा लागला ह्या लोकांच्या त्रासाला कंटाळून. डॉक्टर बनवाय मायबापाला किती पैसा लागतो, कोट्यवधी रुपये लागतात आणि काय येते हातात? शेवटला लास, लेकीची लास. डॉक्टर बनवीत शेतबाड इकायची, घरदार इकायचे, तिचे शिक्षण करायचे आणि तिला आणायचं आता म्हणजे मृत्यूचेच लाच घेऊन यायचं. असा महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री यांनी विनंती आहे, ह्या लोकांची तात्काळ CDI करून ह्याची तात्काळ चौकशी करून ह्याच्यावर कठोरातल्या कठोर कारवाई व्हावी, यांना जन्मठेप व्हावी, यांना सोडण्यात नाही येऊ नये. तर आम्ही तरच महाराष्ट्राला व डॉ.संपदा मुंडे यांनाच्या कुटुंबियाला न्याय मिळेल, अन्यथा आम्ही तीव्र रस्त्यावर उतरून सर्वच संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. ह्या लोकांच्या दरवाजा दारात जाऊन आम्ही तिथं उपोषण करू. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजेत, झाली पाहिजेत. आता झालेल्या ह्या गोष्टीला डॉ.संपदाताई मुंडे यांच्या आत्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली. लक्ष्मण लटपटे OBC foundation इंडियाच्या वतीनं मी व संघटनेच्या वतीनं त्याच्या आत्म्याला ईश्वर शांती देऊ. आम्ही तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशी राहणार नाहीत, हीच इथं थांबतो. भावपूर्ण श्रद्धांजली.